नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मयूर झटाले आपल्या या M P S C typing era प्लॅटफॉर्मवर तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओ सिरीजमध्ये अगदी छोटे छोटे कन्सेप्ट क्लिअर करत आहे, जेणेकरून या कन्सेप्टचा वापर करून तुमची स्पीड, ॲक्युरसी तसेच तुमचा जे टायपिंग प्रॅक्टिस आहे त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट व्हावी. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे English Typing करत असताना कॅपिटल लेटरसाठी Caps Lockचा यूज करावा की Shift Keyचा वापर करावा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा केव्हा निर्माण होईल तुमच्या मनात, जेव्हा पॅसेजमध्ये काही अक्षरं येतील, जसे की U N D P, UNESCO, W T O, S C B I, S B I, हे जे असे शब्द येतील जे की पूर्ण कॅपिटलमध्ये आहेत, तेव्हाच तुम्हाला असं वाटेल की Caps Lock use करावा की Shift Key use करावी. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जर सिंगल कॅपिटल लेटर असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला Shift Keyच यूज करायची आहे आणि हे जे पूर्ण कॅपिटल अक्षर आहेत ह्याच्यासाठी तुम्ही Caps Lock कीचा जरी तुम्हाला वाटत असेल वापर करावा तरीसुद्धा तुम्ही करू नका, कारण की आयोगांनी त्याच्या नोटिफिकेशनमध्येच सांगितलेलं आहे की विद्यार्थ्यांनी टायपिंग करण्यापूर्वी Caps Lock तसेच स्क्रोल लॉक की सुरू नाहीत याची खात्री करून घ्यावी. जे की आपण याच्या आधी पण Caps Lock कीबद्दल व्हिडिओ टाकला आहे, त्याच्यामध्ये पण सांगितलेलं आहे, इथं परत मी रिपीट सांगितलं तुम्हाला. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, म्हणून तुम्हाला Caps Lock कीचा वापर करायचा नाही. ते की वापरल्यानं समोरचा सर्व चुकत जाते का, रिझल्ट चुकीचा येतो का, ह्या फंद्यात तुम्ही पडू नका. तर तुम्ही सिंपली लक्षात ठेवावा की तुम्हाला Caps Lock कीचा वापर करावा करायचा नाही. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मग जेव्हा पूर्ण कॅपिटल वर्ड येतात तेव्हा मग काय करायचं सर, तेव्हा तर मग Shift Key वापरून खूप अवघड जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, असे जे पूर्ण कॅपिटलवाले शब्द आहेत ते पॅसेजमध्ये खूप कमी येतात, त्याच्यामुळे तुम्ही त्याचं फार टेन्शन घेऊ नका. त्याच्यामुळे ते टाईप करत असताना सुद्धा तुम्ही Shift Key प्रेस करण्याची सवय लावा. तर विद्यार्थी मित्रांनो, इथून पुढे नेहमी लक्षात ठेवावं की कॅपिटल लेटर म्हटलं तर तुम्हाला Shift Keyचाच वापर करायचा आहे, तिथे तुम्हाला Caps Lock की यूज करून चालणार नाही. आणि काहींना जर असं वाटत असेल की नाही नाही सर, मी Caps Lock कीची सवय पडली आणि मी माझ्या रिस्कवर फायनल एक्झाममध्ये Caps Lock कीचा वापर करेल, तर मग ते त्याचं वैयक्तिक मत असेल, तो त्याचं वैयक्तिक डिसिजन असेल. परंतु माझं तर सजेशन तुम्हाला हेच राहील की तुम्ही शिफ्ट Shift Keyचाच वापर करावा. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण इंग्लिशच्या बाबतीत एक छोटासा कन्सेप्ट क्लिअर केला. अशाच पद्धतीने आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी एका नवीन कन्सेप्ट क्लिअर करू. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.